वैराग भागातून चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर पोलिसांनी केले हस्तगत. 48 तासात पोलिसांनी केला पर्दाफाश. आणखीन ट्रॅक्टर चोरीची प्रकरणे उजेडात येण्याची शक्यता. गेल्या आठवड्यामध्ये वैराग भागातून ट्रॅक्टर चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले होते. 2 दिवसांपूर्वी दोन ट्रॅक्टर चोरीस गेल्याची तक्रार वैराग पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. त्यानंतर वैराग पोलिसांनी युद्ध पातळीवर डीबी पथक नेमून तपास केला असता अवघ्या 48 तासांमध्ये दोन चोरट्यांना जेरबंद करण्यात वैराग पोलिसांना यश मिळाले आहे. यामध्ये चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर आणि रोटावेर असा सुमारे 6,20,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या या तत्पर कारवाईचे कौतुक सर्वत्र होतंय. वैराग येथील विक्रांत चंद्रकांत नवले आणि तुषार संतोष बिरगे यांचे ट्रॅक्टर चोरीस गेले होते. त्यांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवल्यानंतर पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशानुसार वैराग पोलिसांनी पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक पथक नेमले. यामध्ये police head constable Amol Bhore, police constable Akash Pawar, Rahul Patil, Ganesh Parjane, Pradeep Chavan आदी पोलिसांचा समावेश होता. यांनी सुमारे 80 किलोमीटरमधील 60 ते 70 CCTV कॅमेरे तपासून चोरांचा मागोवा काढला. दरम्यान चोरीची लिंक धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळ्यापर्यंत पोहोचली. तेथील सागर शिवाजी मडके आणि कनिफनाथ नानासाहेब बागल यांना संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांना पुढील तपासासाठी बार्शी सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास police head constable Amol Bhore हे करीत आहेत.
मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 221/2025, भारतीय न्यायदंड संहिता या 303(2) या कलमान्वये दोन ट्रॅक्टर चोरी एकाच वेळेस झाले होते, त्याचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन ट्रॅक्टर चोरी गेले होते. त्याच्यामध्ये विक्रांत नवले आणि तुषार बिरगे यांचा दोन ट्रॅक्टर, अर्जुन आणि महिंद्राचा, एकाच वेळेस दोन ट्रॅक्टर गेल्यामुळे वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे सोपवण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस हवालदार भोरे, आकाश, पोलीस कॉन्स्टेबल आकाश पवार आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल पटेल या चौघांनी अथक परिश्रम करून जवळपास 80 किलोमीटर परिसरातले 50 ते 60 कॅमेऱ्यांची पडताळणी करून त्या तपासाअंती शेवट त्यांना दोन आरोपी निष्पन्न झाले आणि त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता दोन ट्रॅक्टर जे आमच्या गुन्ह्यात गेले होते, दोन ट्रॅक्टर ते मिळून आलेले आहेत. सदर दोन्ही आरोपींना आम्ही अटक केल्यानंतर पोलीस कोठडी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास चालू आहे, कारण परिसरातले आणखीन काही वाहनं चोरीला गेले आहेत का आणि नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये काही ट्रॅक्टर चोरीची प्रकरणं घडलेलं आहे, त्या अनुषंगाने अधिक त्यांच्याकडे तपास करीत आहे. सदर गुन्ह्याचं गांभीर्य बऱ्यापैकी मोठं होतं. त्या अनुषंगाने या पथकाने अथक परिश्रम घेऊन जवळपास कंटिन्यू 2 दिवस पूर्ण त्या रोडचे कॅमेऱ्याची पडताळणी केली आहे आणि हा सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. वरिष्ठांनी त्याचं सर्व त्या टीमचंही कौतुक केलेलं आहे. धन्यवाद.
हे जे गुन्हेगार आता तुम्ही ताब्यात घेतलेले आहेत, हे सराईत गुन्हेगार आहेत का काय गुन्ह्याची पार्श्वभूमी आहे का त्यांची?
अगदी बरोबर. यापूर्वी काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल असल्याचं रेकॉर्ड उपलब्ध झालेला आहे. त्या अनुषंगाने हे लोकल परिसरातून माहिती घेतली असता त्यांनी यापूर्वी असं काही गुन्हे केलेले आहेत, पण बऱ्याच वेळेस काही दाखल नसल्यामुळं, परंतु त्यातले एक आरोपीवरती पूर्व गुन्हे अभिलेख आहे.